करेंगे पूरी दिल से और पूरी सच्चाई से अपने पैर पर खड़े होकर। ओ thank you Jesus.
तुझे जीवनाहुन श्रेष्ठ प्रभु, वात्सल्य तुझे जीवनाहुन श्रेष्ठ प्रभु, नाही तुझी आकाशाहून उंच प्रभु, दयाई तुझी आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु, वात्सल्य तुझे जीवनाहून श्रेष्ठ प्रभु, वात्सल्य तुझे जीवनाहून श्रेष्ठ प्रभु,
दया ही तुझी,
दयाई तुझी आकाशाहून उंच प्रभु,
आमेन.
दयाई तुझी आकाशाहून उंच प्रभु,
Come on, church, सब मिलके गाएंगे.
आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु, तू खडक येशू माझा शरण स्थान तू,
तू खडक येशू माझा
शरण स्थान तू,
आधार
प्रभु तूच माझा
सामर्थ्य तू, आधार प्रभु तूच माझा सामर्थ्य तू, वात्सल्य
तुझे
जीवनाहून
श्रेष्ठ प्रभु,
भव्य सर्व
वात्सल्य तुझे जीवनाहून श्रेष्ठ प्रभु,
ओ दया
तुझी आकाशाहून उंच प्रभु, दया ही तुझी आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु. प्रीती अमाप केली तू जगावरी, प्रीती अमाप केली तू जगावरी, अर्पण स्वतःला करुनी तू क्रुसावरी, अर्पण स्वतःला करुनी तू क्रुसावरी.
वात्सल्य तुझे जीवनाहून श्रेष्ठ प्रभु,
वात्सल्य तुझे जीवनाहून श्रेष्ठ प्रभु, दया ही तुझी आकाशाहून उंच प्रभु, दया ही तुझी आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु. मेंढपाळ तू माझा चांगला येशू, मेंढपाळ तू माझा चांगला येशू, मृत्यू छायेच्या दरीतून सोडविलेस तू,
मृत्यू छायेच्या
दरीतून सोडविलेस तू. वात्सल्य तुझे जीवनाहून श्रेष्ठ प्रभु,
हो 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 हो,
वात्सल्य तुझे जीवनाहून श्रेष्ठ प्रभु, दया ही तुझी आकाशाहून उंच
प्रभु,
दया ही तुझी आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु.
धन्यवाद द्या त्याला.
आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु, आकाशाहून उंच प्रभु.
या त्याच्या पवित्र नावाला धन्यवाद द्या हात वर करून. देवाच्या लोकांनो, त्याच्या प्रीतीमुळे आज आम्ही या ठिकाणी आहोत. त्याच्या प्रेमामुळे आम्ही त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद करत आहोत. त्याचं प्रेम आम्हाला समजल्यामुळे आम्ही त्याच्या पवित्र नावाची स्तुती करत आहोत. त्याच्या प्रेमामुळे आज आम्ही एकत्र येत आहोत. त्याच्या प्रेमामुळे, त्याच्या करुणेमुळे आज आम्ही त्याच्या पवित्र नावाचा गौरव करत आहोत. हो, त्याचं प्रेम करणाऱ्या लोकांना, त्याच्या पाठीमागे निघणाऱ्या लोकांना, त्याचं नाव गाजवणाऱ्या लोकांना, त्याचं नाव उंच करणाऱ्या लोकांना, तुम्ही आशीर्वादित आहात. तुम्ही आशीर्वादित आहात. प्रभू येशूच्या नावाने तुम्ही आशीर्वादित आहात. हालेलुया. प्रभू, आम्ही सर्वजण तुझे आभार, स्तुती आणि गौरव, महिमा आणि सन्मान आज या सर्व स्तुती आणि आराधनेचा आम्ही येशू ख्रिस्ताच्या नावात तुला देतो. तुझी स्तुती आणि स्तवन आशीर्वादित केलं आहे. मग प्रत्येकाला आशीर्वादित केलं. आभार उपकार. येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात आम्ही ही प्रार्थना मागतो म्हणून स्वर्गीय पिता.
जय.
बोलो यीशु मसीह की, बोलो यीशु मसीह की, आमेन.
जय.